कुणाल दराडेकडून 4 वर्षात हजारो संतांचं पूजन. घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरणसेवा साधवया, हरिनाम कीर्तन संतांचं पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. या अभंगाप्रमाणे आजही समाजामध्ये प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या संत महात्म्यांचं योगदान कौतुकास्पद असून वारकरी संप्रदायाची पताका 21व्या शतकातही फडकत ठेवण्याचं कार्य आज संत मंडळी करत आहेत. त्यांच्या या कार्याचं कौतुक करून सन्मान करण्याचं धार्मिक कार्य येथील कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं गेल्या 4 वर्षांपासून सुरू आहे. मागील 4 वर्षांपासून दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तालुक्यातील हजारोंच्या वर महंत, संत, कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगाचार्य, टाळकरी, विनेकरी आदी वारकऱ्यांचा या सोहळ्यात सन्मान करण्यात आला. यावर्षी झालेल्या सोहळ्यात आळंदीतील छोटे माऊली यांनी कुणाल दराडे फाउंडेशनच्या या धार्मिक उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केलं. वारकरी संप्रदायाची पताका 21व्या शतकातही फडकवत ठेवण्याचं कार्य आज संत महंत करत आहेत. आपली लालित्यपूर्ण भाषा, सुमधुर गायन, सुंदर दृष्टांतातून कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाची मोठी परंपरा वारकऱ्यांनी जपली आहे. या योगदानाचा गौरवासाठी संतपूजन सोहळ्याचं आयोजन दरवर्षी केलं जातं, अशी माहिती कुणाल दराडे यांनी दिली आहे. संतपूजनाचा असा सोहळा आयोजित करून गावोगावी प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या संत मंडळींचा गौरव झाल्यानं त्यांच्या सामाजिक कार्याला अजून प्रेरणा मिळणार असल्याचं गौरवोद्गार अनेक संतांनी या सोहळ्यात व्यक्त केले.
रामकृष्ण हरी. गेल्या 4 वर्षापासून कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने संत पूजनाचं आयोजन करण्यात येत आहे. अतिशय सुंदर असा हा उपक्रम येवला व निफाड तालुक्यातील सर्व संतांसाठी आम्ही करत आहोत. असं म्हटलं जातं, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय, कीर्तनकार नेहमी समाजाला प्रबोधन करतात, समाजाला दिशा दाखवण्याचं काम करतात. महाराष्ट्राची संस्कृती खऱ्या अर्थाने कोणी जोपासली असेल आणि त्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते सर्व हबप व कीर्तनकारांना द्यावं लागेल आणि म्हणून ह्याच हेतूने आम्ही संतपूजन करत असतो. धन्यवाद.